दर्शक हो, नमस्कार. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघाकरता म्हणून आज रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात भरला आणि यानंतर रॅली काढण्यात आली होती. सोलापूरचे उमेदवार राम सातपुते आणि निंबाळकर यांची भव्य रॅली उपमुख्यमंत्री devendra_fadnvis यांच्या उपस्थितीत निघाली होती. या रॅलीमध्ये बोलताना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पहिल्यांदाच मोहिते पाटील यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका केलेली आहे. गेले काही दिवस शांत असणारे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मोहिते पाटील यांची वाट बघत होते त्यांच्या निर्णयाची. मात्र आता मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या गटात निघून गेल्यानंतर आज सोलापुरामध्ये निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडलं. पहा काय म्हणाले निंबाळकर.
की मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या योजनेचा ज्यांनी लाभ घेतला नाही असा माणूस शोधून सापडा, त्याला भारतीय जनता पार्टी 1 कोटी रुपयाचं बक्षीस देईल, अशा प्रकारचा संकल्प आपण केला आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की या मतदारसंघात, दोन्ही मतदारसंघामधल्या हजारो लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे. आज आम्ही मोदीजींचा परिवार म्हणून या ठिकाणी त्या काम करतोय. काही लोक स्वतःचा परिवार मोठा करण्याकरता काम करतायत आणि स्वतःच्या परिवाराला बळ देण्याचं काम करतायत. ऑलरेडी लाभार्थी असताना ऑलरेडी त्यांच्या घरामध्ये वेगवेगळ्या विधान परिषद असो किंवा अन्य ठिकाणच्या त्यांना लाभ दिलेला असताना किंवा कारखान्यांना मदत केलेली असताना सुद्धा एक त्यांचं पोट भरत नाहीये. आणि आम्ही मोदीजींचा परिवार देईल त्याला तिकीट, आम्ही त्याचं काम करायला तयार होतो. पण अशी माणसं स्वतःच्या कुटुंबासाठी काम करणारे, एका रात्रीत दल बदलणारे, काल रात्रीपर्यंत आपल्या बरोबर असणारी माणसं आज चुकीच्या पक्षाचा विचार घेऊन आपल्यासमोर येणार आहे. ज्या लोकांना पूर्णपणे जनता नाकारल्याशिवाय राहणार नाही. ही लोक कृतज्ञ आहेत का नाही? हात वरती करून सांगा. या गद्दार आहेत का नाही? या गद्दारांना माफी द्यायची का? यांचं डिपॉझिट जप्त करायचं का? 100% तुमच्या जीवावर खंबीर म्हणून सांगायचं का? ही निवडणूक साहेब तुम्हाला आश्वासन देतो, या लोकांचं डिपॉझिट सोलापूर जिल्ह्याची जनता दोन्ही ठिकाणी जप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी आपल्याला मी एवढीच विनंती करणार आहे की येणाऱ्या भविष्य काळात आपल्याकडे वाट बघतोय साहेब. येणाऱ्या भविष्य काळामध्ये कृष्णेचं पाणी कृष्णामाईला उजनीमध्ये आणण्याची जबाबदारी आपण घ्यावी, एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि साहेबांना मी बोलण्यासाठी विनंती करतो. जय हिंद, जय भारत.